नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे मोक्का कायदा किती सालापासून लागू झाला, त्याचबरोबर मोक्का कायद्याची व्याख्या काय आणि याच मोक्का कायद्याअंतर्गत माहिती अधिकार कार्यकर्ते म्हणजे आरटीआय कार्यकर्ते रवींद्र बराटे आणि त्यांचे तेरा साथीदार यांच्यावर दोन हजार एकवीस मध्ये पहिल्यांदा कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल झाला. यानंतर त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल झाले. जबरदस्तीनं जमिनीवर कब्जा करणे, खंडणी मागणे, पैसे वसूल करणे, पिस्तूलचा धाक दाखवणे असे अनेक गुन्हे दाखल झाले. आणि रवींद्र बराटे हे जे मोठमोठे पुढारी आहेत, म्हणजे मोठ्या पुढाऱ्यांच्या जमिनींचे जे व्यवहार व्हायचे, म्हणजे हे पुढारी जे प्रॉपर्टी खरेदी करायचे, हे माहिती अधिकारामध्ये माहिती घेऊन उजेडात आणायचे आणि त्याच्या माध्यमातून ते पैसे कमवायचे आणि त्यामुळे ते पुढाऱ्यांच्याच हिटलिस्टवरती आले आणि सगळ्या पक्षातल्या पुढाऱ्यांनी मिळून ह्या रवींद्र बराटे आणि त्यांच्या गँगला बरोबर मोक्याखाली अटक करण्यात आली, मोक्का लावण्यात आला. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करू. मित्रांनो, मोक्का कायदा म्हणजे काय? हा मोक्का कायदा जेव्हा लागू झाला म्हणजे पूर्वी टाडा कायदा होता, जो संजय दत्त यांना टाड्यामध्ये अटक करण्यात आलेली होती. मग त्यानंतर तो टाडा कायदा रद्द करून मुंबईमध्ये जे गुन्हेगारीकरण वाढलं होतं एकोणीसशे नव्याण्णवच्या अगोदर, म्हणजे ऐंशी पासून पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार अशा काळामध्ये जे मुंबईमधलं संघटित गुन्हेगारी जी वाढली होती, गँगवार जे वाढलं होतं, हे गँगवार संपवण्यासाठी म्हणजे आरोपीला जास्तीत जास्त दिवस तुरुंगामध्ये ठेवणं आणि तुरुंगामध्ये ठेवल्यानंतर तो गुन्हा करणार नाही, कमी प्रमाणात गुन्हा त्याच्याकडनं होईल, याचा हा त्याचा उद्देश होता. आणि त्या उद्देशासाठी टाडा कायदा रद्द करून हा चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये हा कायदा महाराष्ट्रात टाडा कायदा रद्द करून टाडाऐवजी संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला. या कायद्यातील म्हणजे एकवीस तीन या कलमा कलमानुसार आरोपीला अटक अटकपूर्व म्हणजे जामीन मिळवता येत नाही या कायद्यामध्ये. या कायद्यामध्ये असं आहे की आरोपीवरती किमान दोन गंभीर स्वरूपाचे गुन्हे गुन्हे असायला हवे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्याचं आरोपपत्र दाखल झालेलं असलं पाहिजे, तेव्हा हा कायदा दाखल करता येतो. त्याचबरोबर हा कायदा जेव्हा बनवला, हा कलम दोनशे पंचेचाळीसच्या प्रक्रियेनुसार हा कायदा बनवण्यात आला. हा कायदा जास्तीत जास्त हा मुंबईमध्ये लागू केला जात होता, मुंबई आणि परिसरामध्ये दाखल होत होता. त्यावेळेस मुंबईमध्ये फार मोठी गुन्हेगारी सुरू होती आणि त्यामुळेच हा कायदा मुंबईमध्ये जास्त दाखल केला जात होता. परंतु ह्याचं लोन आता ग्रामीण भागापर्यंत आलेलं आहे. बघा, रवींद्र बराटे हे माहिती अधिकार कार्यकर्ते होते, आरटीआय कार्यकर्ते म्हणायचं. त्यांच्या सोबत तेरा साथीदार होते, म्हणजे त्यांचे सुरेश जैन, आपलं जैन, सुरेश जैन नाही, रवींद्र बराटे आणि देवेंद्र जैन असे दोघ जण होते. या दोघांनी जवळपास तेरा जण माहिती अधिकार कार्यकर्ते तयार केले. तेरा जणांच्या माध्यमातून जे मोठमोठे व्यवहार होत आहेत, म्हणजे पुढारी असतील किंवा उद्योगपती असतील, यांचे जे व्यवहार होतात याच्यात काही बेकायदेशीरपणे काही सापडते का हे शोधून या लोकांकडून पैसे वसूल केले जात होते. आणि हे एवढं वाढत गेलं की अगदी राजकारणी नेत्यापर्यंत येऊन ठेपलं. त्यामुळे या सगळ्याच राजकारणी लोकांनी त्रस्त होऊन काही लोकांना पुढे घालून सुरुवातीला कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी यांच्यावरती पिस्तुलाचा धाक दाखवणे, पैसे लुटणे, जमिनी बळकवणे अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. त्यानंतर हडपसर पोलीस स्टेशनमध्ये देखील या संदर्भात गुन्हे दाखल झाले. त्यावेळेसचे तत्कालीन पोलीस आयुक्त होते, त्यावेळेस त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त जे होते लक्ष्मण बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक नेमलं. त्यामध्ये हेमंत पाटील, सोमनाथ शेंडगे, म्हणजे हेमंत पाटील पोलीस निरीक्षक, सोमनाथ शेंडगे उपनिरीक्षक अशी एक टीम तयार करण्यात आली पोलिसांची आणि त्यानुसार हा सगळा तपास केला. तर त्या तपासामध्ये असं आढळून आलं की रवींद्र बराटे यांची जवळपास साडेतीन हजार कोटीची मालमत्ता आहे. त्यावेळेस सगळ्यांना कळलं की एका माहिती अधिकार कार्यकर्त्याची जर साडेतीन हजार कोटीची जर संपत्ती होत असेल तर इतरांची किती, म्हणजे त्यात पुढाऱ्यांची किती असेल, अजून कोणाची काय किती असेल. तर हे रवींद्र बोराटे आणि त्यांचे जे तेरा साथीदार, त्यापैकी विशाल ढोरे, असलम पठाण, सचिन दिवार, परवेज जामदार, बालाजी लोखंडे या या जणांना पोलिसांनी अटक केली. यातले चार जण नंदुरबार येथून अटक करण्यात आली होती, एक जणाला हडपसर मधून अटक केली. तर सुरेश जैन आणि रवींद्र बराटे हे पुणे न्यायालयात हजर झाले होते. हे जवळपास एक वर्ष फरार होते.
त्यानंतर मात्र ते सध्या चार वर्ष झालं अं, येरवडा जेलमध्ये आहेत. म्हणजे मोक्या कायद्याअंतर्गत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. चार वर्ष झालं ते सदर जेलमध्ये आहेत. त्यांनी पुणे न्यायालयात शरण शरणगती पत्करल्यानंतर तपास आणि ते त्या मोक्याअंतर्गत ते फरार होते. तर ज्यावेळेस प्रॉपर्टी जप्त करण्याचा वाद आला तेव्हा ते न्यायालयात शरणगती पत्करली होती. त्यानंतर त्यांना येरवडा कारागृहात मोक्याअंतर्गत दा दा टाकलेलं आहे. तर पुढे जाऊन रवींद्र बराटे यांनी सुटकेसाठी म्हणजे उच्च न्यायालयामध्ये अनेक वेळा अर्ज दाखल केला की जामीन व्हावा यासाठी. म्हणजे या लोकांनी आजपर्यंत मोठमोठे व्यवहार म्हणजे उद्योगपती असतील, राजकारणी असतील, कलाकार असतील यांचे जे बेकायदेशीर व्यवहार हे समोर आणण्याचं काम केलं, परंतु हे स्वतःच या प्रकरणामध्ये अडकत अडकत गेले. तर सध्या हे चार वर्ष झाले जेलमध्ये आहेत. तर त्यांनी सुटकेसाठी म्हणून उच्च न्यायालयामध्ये अनेक वेळा अर्ज दाखल केले, परंतु ते त्यांचं फेटाळण्यात आलेलं आहे. तसंच रवींद्र बराटे यांनी म्हणजे केंद्रातील मंत्री, राज्यातील मंत्री आणि सनदी अधिकारी, केंद्राचे सचिव, राज्याचे सचिव यांना जवळपास अनेक अर्ज म्हणजे जवळपास सातशे आठशे हजार अर्ज त्यांनी आतापर्यंत चार वर्षात केलेले. त्यांनी दोन हजार बावीस मध्ये तीनशे सत्त्याण्णव अर्ज दाखल केले, तर दोन हजार तेवीस मध्ये एकशे चौऱ्याऐंशी अर्ज त्यांनी प्रशासनातल्या लोकांना केलेले आहेत सुटकेसाठी, परंतु अद्याप तरी त्यांना जामीन मिळालेला नाही. आता काल परवाच त्यांनी पुणे जिल्हा सत आपलं उच्च न्यायालय मुंबई हायकोर्टामध्ये जामीनचा अर्ज दाखल केला रवींद्र बराटे यांनी, परंतु तो देखील मुंबई हायकोर्टाने फेटाळलेला आहे. म्हणजे पुणे पोलिसांचं असं मत आहे की जर हे आरोपी जर बाहेर आले तर पुन्हा अजून लोकांना धमकवणं, जमिनी बळकवणं, म्हणजे एकंदरीत गुन्हेगारीकरण. म्हणजे रवींद्र बराटे हे आरटीआय कार्यकर्ते, देवेंद्र जैन आरटीआय कार्यकर्ते, म्हणजे सकाळ पेपरला म्हणजे पेपरला देखील हे वर्तमानपत्रांना देखील काम करणारे लोक होते, परंतु यांना जाणीवपूर्वक राजकारणी लोकांनी गुंतवण्यात आलं, कारण की राजकारणी लोकांनाच हे लोक टार्गेट करत होते. त्यांचे जे मोठमोठे व्यवहार होते ते व्यवहार कसे झाले, पैसे कुठून आले, एवढे मोठे हजारो कोटीच्या संपत्ती ज्या इस्टेटी ज्या आहेत ह्या पुढारी लोकांनी पुढाऱ्यांनी कशा प्रकारे घेतलेल्या आहेत हे उजेडात आणत होते आणि त्याच्या माध्यमातून ह्यांनी फार मोठी अशी संपत्ती जमवलेली असल्याचं देखील निदर्शनास आलं आहे. आणि राजकारणातले म्हणजे जे सगळे पुढारी आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार होतं त्या काळामध्ये या लोकांवरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि सध्या हे तेरा आरोपी येरवडा जेलमध्ये आहेत. सध्या तरी यांना जामीन अजून तरी मिळालेला नाही. एकंदरीत आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.